आमच्या शाळेचे माननीय मुख्याध्यापक माननीय गेडाम सर यांच्या वतीने सगळ्या मुलांना बचतीची सवय लागावी म्हणून सगळ्या मुलांना गल्ल्याचे वाटप करण्यात आले. त्याबद्दल मी गेडाम सरांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करू. धन्यवाद गेडाम सर.
आपल्या लहानपणापासून आपल्याला बचतीची सवय लागली पाहिजे, हो की नाही? पैसे कमवण्यासाठी खूप कष्ट करायला लागतात आणि खर्च करताना एकदम 2 मिनिटामध्ये ते खर्च होऊन जातात, हो की नाही? आणि प्रत्येकदा आपण आपल्या आई वडिलाला पैसे न मागता, कधी त्यांच्याकडे पैसे असतात, कधी नसतात, हो की नाही? जेव्हा त्यांच्याकडे पैसे असतात ते आपल्याला देतात, तर आपण काय करतो, दुकानात जाऊन कुरकुरे, चॉकलेट, हो की नाही, काही अशा जे उपयोगी नाही पडणाऱ्या वस्तू आपण खाऊन ते पैसे खर्च करतो, हो की नाही? काहीतरी घेऊन खांच्या विंच्या, हो की नाही? तर तसं न करता जर आपण दिवसातून कमी समजा 1 रुपया जरी या बँकमध्ये जमा केला, तुमच्या पिगी बँकमध्ये, ह्या गल्ल्यामध्ये, तर महिन्याचे किती होतात? 30 रुपये, हो की नाही? रोजचा 1 रुपया जरी जमा केला तर महिन्याचे होतात 30 रुपये. आणि वर्षाचे किती होतात मग? वर्षाचे होतात 350 किंवा 360 रुपये, हो की नाही? तर या 360 रुपयाचं तुम्ही काही पण घेऊ शकता, हो की नाही? तुमच्यासाठी खूप साऱ्या वह्या घेऊ शकता. पेन घ्यायचे असेल तर प्रत्येक वेळेस बाबाला पैसे मागायची गरज आहे का? नाही. याच्यातलेच पैसे काढून आपण आपल्यासाठीच उपयोग करू शकतो, की नाही? आणि समजा अशी सवय जर तुम्हाला लागली बचत करायची, हो की नाही? आणि समजा तुम्ही बचत करत गेले आणि आमच्या वयाचे झाले समजा, हो नाही, 20-25 वर्षाचे, तोपर्यंत बघा ना किती पैसे जमा होतात. त्याने तुम्ही एखादा छोटासा स्वतःचा उद्योग पण टाकू शकता, हो की नाही? उद्योग टाकायला पैसे लागतात ना. कोणताही कारखाना समजा टाकायचा असेल, समजा एखादा डेअरीचाही टाकायचा असेल कारखाना, डेअरी समजते ना आपली, दूध जमा करणे आणि तिथून वितरित करणे, नाहीतर त्या दुधापासून अलग अलग पदार्थ बनवणे, हो नाही, पनीर, पेढा. तर तो उद्योग करायचा असेल तरी का लागते? भांडवल. आणि भांडवल घेण्यासाठी आपल्याला तर एक कर्ज काढायला लागतं बँकेकडून, नाही तर कोणाकडून तरी उसनवार घ्यायला लागतं, हो नाही? तर तसं न करता समजा आत्तापासूनच आपण बचत केली, हो की नाही, जे काही पैसे आपल्याला आई वडील देतात किंवा आपले मामा मामी वगैरे आल्यानंतर, हो की नाही, लाडाने देतात ना आपल्याला, घरी जाताना त्यांची वापस जेव्हा जातात तेव्हा आपल्याला ते पैसे देऊन जातात. आपण काय करतो, ते पैसे लगेच दुकानात जाऊन हे पुडा द्या, ते पुडा द्या, आणि सर्व पुड्यामध्ये ते सर्व पैसे खर्च करून टाकतो, की नाही? तर तसं न करता समजा आपण याच्यामध्ये ते पैसे जमा केले असते, की नाही, मामा कमीत कमी 10, 20, 30, 40, 50, काहीचे मामा तर 100-100 रुपये पण देतात. तर ते 100-100 रुपये जर समजा आपण या गल्ल्यात जमा केले तर खूप काही पैसे जमा होतात आणि ते आपल्याच उपयोगी येतात. तर तसं आपल्याला बचतीची सवय लागण्यासाठी आपण हे उपक्रम आज सुरू केलेला आहे. याच्यामध्ये आपण पैसे जमा करायचे आहे आणि ज्या काही मुलांचे पैसे समजा सर्वात जास्त जमा होईल महिन्या अखेर, हो की नाही, त्याला मी माझ्याकडून 100 रुपये देईल.
माझ्याकडून का देईल? 100 रुपये. ज्याचे सर्वात जास्त जमा झाले त्याचे. सर्वांना देईल का? नाही, एकालाच देईल. <laughs> सर्वांना देणार नाही. ज्याचे सर्वात जास्त पैसे जमा होईल गुल्लकमध्ये, त्याला सर्वात जास्त, त्याला बक्षीस म्हणून नाही का मी 100 रुपये देईल. आणि हे समजा हे भरलं हो की नाही, तर हे इथून कापायचं जरासं, हो की नाही, पैसे काढण्यासाठी. आणि नंतर हे फेविस्टिकने चिपकते. पूर्ण कापायचं नाही, थोडंसंच कापावं लागतं पैसे काढण्यासाठी. आणि ते पुन्हा चिपकून टाकायचं, मग पुन्हा ते उपयोगी येते की नाही पैसे टाकण्यासाठी. नाही तर पैसे जमा झाले की पूर्ण मधातूनच असं चिरायचं नाही, पोट फाडल्यासारखं, हो की नाही? पोट फाडल्यासारखं न चिरता थोडंसं हे घ्यायचं आणि थोडंसंच कापायचं, ज्याने आपल्याला पैसे काढता येईल. आणि ते पैसे मोजायचे पहिलं आणि नंतर मला सांगायचे किती जमा झाले ते, हो की नाही? अशा प्रकारे याचा उपयोग करा तुम्ही पैसे जमा करण्यासाठी. ठीक आहे.
गेडाम सर करता सगळ्यांनी टाळ्या वाजवा, आभार माना त्यांचे. छान. दोन्ही हाताने वरी धरा आता ते. वरी धरा, गल्ले वरी धरा. सगळेजण भरणार का गल्ले आता? बचत करणार? चॉकलेट खाणार का? छान.